नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जलजीवन मिशन योजनेचे काम आणि भुयारी विद्युत कनेक्शनच्या कामकाजामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे नणदीवाडी येथे गटारांची दाणादाण उडाली आहे. परिणामी येथील सांडपाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याची बाब समोर येत आहे. नणदी ग्रामपंचायत व्याप्तीत येणाऱ्या नंदीवाडी येथे गेल्या काही दिवसांपासून जलजीवन मिशन योजनेचे आणि भुयारी विद्युत कनेक्शन देण्याची योजना हाती घेण्यात आली होती. यासाठी रस्त्याच्या शेजारी खोदाई करण्यात आली होती. परिणामी येथील गटारीची दुरावस्था झाली असून ठिकठिकाणी गटारी नादुरुस्त अवस्थेत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. परिणामी येथील सांडपाणी विविध ठिकाणी तुंबून राहत असल्याने दुर्गंधी पसरत आहे. त्याचबरोबर येथे ढासांचे प्रमाणही वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सदरची समस्या जैसे ते असल्याने याबाबत संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याची मागणी याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला कळवूनही याबाबत अक्षम्य दुर्लक्ष झाल्याची खेदजनक बाब समोर येत असल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत असून कोणत्या तरी आजाराच्या थैमानानंतरच याकडे लक्ष वेधले जाणार का, असा सवालही या निमित्ताने व्यक्त होत आहे. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून लवकरात लवकर ही समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी ग्रामस्थांमधून व्यक्त होऊ लागली आहे. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.